मंडळी, हे आहेत आमचे चौधरी साहेब. एका ताईंनी मला विचारलं होतं की चौधरी साहेब कोण, तर चौधरी साहेब हे आहेत आणि हे माझे पतिदेव आहेत. तर हे खूप कमी दिसतात व्हिडिओमध्ये. त्याचं कारण असं की चौधरी साहेब कामाला जातात आणि सकाळी उठल्याबरोबर व्हिडिओ आम्हाला बनवायला होत नाही, कारण उठल्यापासून आम्हाला कामं असतात. कामं कोणती असतात? शेण उचलायचं, झाडलोट करायची आणि मी कमी आणि चौधरी साहेब जास्त करतात शेण झाडलोट वगैरे, कारण मला सकाळचं घरातली पण कामं असतात. घरं पारोशी झाडायची, भांडी घासायची, कुठं काय असं. मग धारा दोघंजणं मिळून काढतो. धारा काढल्यानंतर चहा पाणी वगैरे प्यायचं आणि हे निघाले आता दूध घालायला. तर दूध घालून आल्यानंतर येता येता काहीतरी असं हिरवं आणायचं, कारण जिथं दूध घालायला जातात तिथं माझ्या आईचं गाव आहे. तर माझ्या आईच्या शेतातून असं गिनीगोल गवत, कधी कडबाळ, कधी बांधावरचं गवत कापून आणायचं, कधी काय असं येता येता हिरवा चारा घेऊन यायचा. आमच्या शेतामध्ये पाणी कमी असल्यामुळे सध्या तरी त्यांच्याच चाऱ्यावर आमचं चालू आहे एका टायमाचं तरी नियोजन. आणि चारा पाणी करायचं की जेवायचं की लगेच कामाला जायचं. आणि कामाला गेलेले आता सरळ संध्याकाळी येतात 7:30 वाजता, कधी 7:30ला, कधी 7ला, कधी 8ला, असं येण्याचं टायमिंग फिक्स नाही आहे त्यांच्या. घाला घाला त्याच्या अंगावर घाला. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सकाळची अशी सुरुवात छान झालेली आहे आणि गुरांची वैरण झालेली आहे मेन. तर असं हिरवं आणून टाकलं ना सकाळी सकाळी चौधरी साहेबांनी की मग पोटभरीचा चारा एकदाच त्यांना होऊन जातो. आणि इकडं भांड्याचा ढीग पडलाय. चौधरी साहेब गेले कामाला. आणि आजचा जेवणाचा मेनू वांग्याचं भरीत आहे. अंड्याचं ऑमलेट बनवून दिलं चौधरी साहेबांना आणि वांगी भाजली होती. तर एक वांग निघले किडकं. घरात आमच्या अंधार दिसतो ना, किडकं म्हणजे आळी निघली त्याच्यात. ही बघा, हे काळी वांग्याचं, ही आळी. तर आता ही वांगी भाजायची अण्णांसाठी आणि भाकरी राहिल्या दोन करायच्या अजून. पण चौधरी साहेबांचा पहिला डबा दिला बनवून भरून दिला. त्यांचं जेवण होईपर्यंत थोडा उशीर झाला होता. आणि रात्री सोयाबीनचा भात बनवला होता छान असा मस्तपैकी, म्हणजे सोयाबीनची बिर्याणी बनवलेली रात्री. तर चला आता राहिलेल्या दोन भाकरी करून घेते. चार भाकरी झाल्या. चौधरी साहेब आले का, यांना वैरण केली, बोलले आवर आवर आवर, मला उशीर झालाय, मला डबा भरून दे माझा, मी तोपर्यंत जेवतो. त्यांना अंडा ऑमलेट बनवून दिलेलं होतं. 9-10 झाले, बरोबर 9ला 5 कमी असताना त्यांना निघायला लागतं घरातून. तर 10 मिनटं उशीर झाला त्यांना आज, म्हणून मग भाकरी सोडल्या आणि पहिलं त्यांचा डबा भरला. तर चला, पाऊस नाही आल्यावर कसं छान इथं सुकं सुकं राहतंय शेडमध्ये.
आहा, कोण बसलंय इथं? कोण बघतंय टुकू टुकू? लपून छपून बसायचं असतं, असं तुकू तुकू बघायचं नसतं. याला कळतं बरं का, ही माझ्याबद्दल बोलते, माझ्याबरोबर बोलते. पळाला बघा. तर मंडळी, आपण भेटत आहोत सरळ संध्याकाळी, थेट संध्याकाळी. आणि माझं इथं स्वयंपाक चालू आहे, धारा वगैरे झाल्या. धारा काढून आल्याबरोबर पहिलं चहा बनवून पिले. किती पण टाईम होऊ दे, किती पण उशीर होऊ दे, मला चहा लागतो बरं का. संध्याकाळी जेवण बनवायला घ्यायच्या आधी पहिला चहा बनवून घ्यायला लागतो. आणि 2 दिवस झालं ती वांगं वांगं खाऊन खाऊन कंटाळा आला होता. मग संध्याकाळी आज जरा म्हणलं बदलून मेनू करावा. तर मिरचीचा खरडा बनवायला घेतला आहे मी मस्तपैकी असा. आणि मिरचीचा खरडा बनवण्यासाठी ही मिरची जी आहे ना, बारीक गॅसवर खरपूस छान भाजून घ्यायला लागते. तर तेच माझं काम चालू आहे आता. आणि तिथं गॅसवर ठेवली मिरची खरपूस भाजायला आणि लसूण थोडासा सोलून त्याच्यामध्ये टाकायचा. गरम तव्यावरच लसूण पण टाकायचा असतो, म्हणजे लसूण नरम होऊन जातो. आणि थोडंसं मीठ, थोडंसं नाही म्हणजे चवीपुरतं मीठ, जसं तुम्हाला तिखट कमी जास्त, मिठाने तिखटपणा कमी होतो बरं का मिरचीचा, मग कमी जास्त असं तुम्हाला लागेल तसं मीठ टाकायचं. तर आता दिवसभर काय केलं, दिवसभर व्हिडिओज नाही कुठला शूट केला. मग म्हटलं संध्याकाळी चला जेवणाचा मेनू तरी दाखवावा. दिवसभर मोबाईलला चार्जिंग पण कमी होती आणि जरा कामांमध्ये पण बिझी होती. जसं की काल तुम्हाला सांगितलं होतं माझ्याकडून वैरण भिजली, मग वैरण टाकायची पंचायत झाली. तर आज दिवसभर गंजीची वैरण उपसून काढली, त्या पेंड्या सुकायला ठेवल्या, ते म्हणजे असंच दिवसभर माझी ही ती ही ती कामं करता करता धांदल उडाली होती. त्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करायला जमलं नाही आणि मोबाईलला चार्जिंग पण कमी असल्यामुळे ना मोबाईल पण जास्त बघत बसली नाही. तर आज संध्याकाळचा जेवणाचा मेनू आहे माझा मिरचीचा खरडा आणि दूध गरम केले आणि भाकरी करून घेतलेले आहेत. तर मिरचीचा खरडा कोणाकोणाला आवडतो मला सांगा. आमच्याकडे मिरचीचा खरडा म्हणजे काय असतं माहिती आहे का? ठेचा वेगळा, खरडा वेगळा. ठेचा खरडा एकच झाला, तो शब्द वेगळे वेगळे दिलेले आहेत त्याला. पण ह्याला करायच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. करायच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती कसल्या, तर कोणी ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालतं, कोणी ह्याच्यामध्ये खोबरं घालून करतं, तर कोणी डाळ वगैरे भिजवून घालतं. तर साधा आणि सोपा आणि एकदम चविष्ट असा लागणारा मिरचीचा खरडा तो बनवायची एकदम सोपी पद्धत. आणि तुम्ही कितीही घाईमध्ये असू द्या, तुम्हाला कधी भाजीचं टेन्शन आलं तर तुम्ही हा खरडा बनवू शकता. या खरड्याची असं वैशिष्ट्य आहे ना की एवढी तोंडावर चव येते या खरड्यानी. तुम्ही काही याला सामग्री लागत नाही, कोणती सामग्री नाही आहे घरात. आणि जर आपल्याला मिरचीचा खरडा बनवायचा आहे तर विचार करायला म्हणजे असं वाटतं कधी कधी की मिरचीचा खरडा बनवायचा आहे पण मग काहीच नाही आहे घरात. तर त्याचं काही विचार करायची गरज नाही. फक्त तुमच्याकडं हिरव्या मिरच्या आणि लसूण असला की झाला तुमचा मिरचीचा खरडा.
तर असा सोप्या आणि साध्या पद्धतीचा एकदम मिरचीचा खरडा एकदम तोंडाला चव आणून देणारा असतो. जर भाज्या रोज रोज त्याच त्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला ना, तर तुम्ही बिनधास्त हा मिरचीचा खरडा बनवू शकता. माझ्याकडे हा कायम बनवून ठेवलेला असतो आणि मिरचीच्या खरड्यामध्ये वाटी वाटी खरडा बनवून ठेवला ना, केल्या केल्याच फक्त चौधरी साहेब आणि अण्णा खातात, बाकी कोणी याला हात लावत नाही. हा खरडा फक्त आणि फक्त माझ्याच वाटणीला असतो. तर तवा गरम आहे तोपर्यंतच त्याच्यामध्ये लसूण टाकलेला होता आणि त्याची मिरचीची वाफ जाऊ नये आणि त्याला मिरचीला पाणी पण सुटू नये त्याच्यासाठी भाकर पालती घालतात त्याच्यावर. भाकरीमध्ये ते वाफेचं पाणी भाकर खेचून घेते आणि म्हणजे मिरचीला पण पाणी सुटत नाही आपल्या, त्याच्यासाठी ही ट्रिक वापरली जाते. आमच्याकडे तरी हीच ट्रिक वापरतात की मिरच्या चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आणि त्याच्यावर लसूण मीठ टाकलं की गॅस बंद करून ते भाकरीने झाकून ठेवायचं. म्हणजे गरम गरमच वाटायला लागतात ह्या मिरच्या आणि त्याला पाणी नाही सुटलं पाहिजे मेन तर. मिरचीला मीठ टाकलं की पाणी सुटतंच ना, मग ते पाणी सुटू नये म्हणून ही भाकर पालती घालण्याची ट्रिक आहे. तर एवढा खमंग वास सुटला होता मिरचीचा ठेच्याचा, काय तुम्हाला सांगायचं. आता मी सांगताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी येतंय, एवढा खमंग वास सुटलेला त्या मिरच्या भाजलेल्या त्याचा. आणि अण्णांनी बाहेर ठसका ऐकला आणि मिरचीचा ती चुर्र आवाज आलेला, भाजलेला वगैरे, मिरच्या वाटलेल्या हे घासून घासून असं वाटलं ना की <coughs> एवढी मजा येते ना हे ऐकताना करताना, खूपच भारी वाटतं. तर मिरचीचा ठेचा माझा तयार आहे बरं का. आणि खरंच जिभेवर पाणी अजूनसुद्धा त्याची चव रेंगाळते माझ्या जिभेवर. हे रात्रीचं बनवलेला ठेचा होता आणि मी व्हिडिओ आज दुपारी एडिट करते. पण ही मिरचीचा ठेचा म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, मिरचीचा ठेचा काही जणी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून करतात, कुणी उकळा चेचून करतात, पण ही तव्यावर रगडून तुम्ही काढा ना मिरची एकदम मेहंदीसारखी गाळ वाटून घ्या. बघा कसं काय खमंग लागतंय. नाही ह्याला शेंगदाण्याच्या कुटाची गरज नाही, कुठल्या डाळीची गरज नाही, खोबऱ्याची गरज. कसं काय दिसतंय माझा मिरचीचा हिरवा हिरवा गार ठेचा, तोंडाला पाणी सुटतंय की नाही. हा बनवलेला खरडा तुम्ही दह्यामध्ये खाऊ शकता, तुम्ही मलाई घेऊन पण खाऊ शकता आणि दुधासोबत पण तोंडी लावू शकता. छान टेस्ट येते. तेल घ्या त्याच्यात. ते गरम गरम तिखट लागल लय.
तर या मैत्रिणींनो, मिरचीचा खरडा खायला कसा दिसतो, एकदम टेम्पटी, यम्मी, स्पायसी, खूप छान झालंय बरं का. तर मंडळी, या जेवायला. मस्तपैकी जेवणातला मेनू आहे संध्याकाळचा. मिरचीचा खरडा, कैरीची फोड आणि भाकर. मिरचीच्या खरड्यावर असं मस्तपैकी तेल टाकलेलं आहे थोडंसं. कानातून धूर निघायसारखा तिखट झाल्या, पण मला असाच आवडतो, तिखट तिखट एकदम. ह्या खरड्याच्या नादात दूध तर कोणी खाल्लं सुद्धा नाही.